नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. बेकायदा सावकारी करणाऱ्या दोघांच्या त्रासामुळे तरुणानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घोरपडीतील ढोबरवाडीत घडली आहे. तरुणाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या आरोपावरून वानवडी पोलिसांनी दोघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. सचिन कट्टीमणी असं आत्महत्या केलेल्याचं नाव आहे. याबाबत सचिन यांची आई एलक्का कट्टीमणी यांनी वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार स्टीव्ह नेगल, विजय इंगळे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सचिन यांनी आरोपी स्टीव्हन आणि विजय यांच्याकडून व्याजानं पैसे घेतले होते. व्याजानं घेतलेले पैसे तसेच व्याजाची रक्कम परत करण्यावरून आरोपींनी सचिन यांना त्रास देण्यास सुरुवात केली होती. त्यांच्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधून वेळोवेळी धमकी दिली. धमकीमुळे सचिन नैराश्यात होते. एक मार्च रोजी सचिन यांनी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक नंदकुमार जाधव यांनी घटनास्थळी भेट दिली. सचिन यांची आई एलक्का यांनी पोलिसांकडे तक्रार दिली. चौकशीत सचिन यांनी आरोपींनी दिलेल्या त्रासामुळे आत्महत्या केल्याचं उघडकीस आलं. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी दोघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलीस उपनिरीक्षक रियाज सय्यद तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.